मामाच्या गावी झालेल्या सत्काराने मी भारावून गेली. पिंगळवाडे ग्रामस्थातर्फे प्रियंका मोहितेचा नागरी सत्कार. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मिळविले यश. लहानपणी मामाच्या गावी खेळण्यात बागडण्यात दिवस आनंदात गेले आणि त्या भाचीने आपल्या मूळ गावाबरोबर मामाच्या गावाचे नाव रोशन केले. त्याबद्दल पिंगळवाडे, तालुका बागलाण येथे प्रियंका मोहितेचा सत्कार हा जल्लोषात झाला. गावात भव्य मिरवणूक काढून तिचे घरोघरी औक्षण करण्यात आले. पोहाणे मालेगाव येथील प्रियंका सुरेश मोहिते हिने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 595 रँक मिळवीत घवघवीत यश मिळविले. त्याबद्दल मामाच्या गावी भव्य सत्कार सोहळा आयोजित केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच लताबाई भांबरे होत्या. यावेळी मार्केट यार्ड माजी अध्यक्ष कृष्णा भांबरे, द्राक्ष बागायतदार केदा भांबरे, रवींद्र भांबरे, पोलीस पाटील बाजीराव भांबरे, देविदास कोठावदे, केदा बागुल, दिलीप भांबरे, माध्यमिक शिक्षक जगताप भदाने आदी उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने प्रियंकाचा नागरी सत्कार झाल्याने तिचे गावातील मुले मुली निश्चित आदर्श घेतील, असे केदा भांबरे यांनी सांगितले. यावेळी प्रियंका मोहितेंनी सांगितले की स्पर्धा परीक्षेत मुलामुलींनी अभ्यासात सातत्य ठेवले तर यश हमखास मिळते. प्रियंकाचे शिक्षण खेडगाव येथील नवोदय विद्यालयात झाले. वडील सुरेश मोहिते येवल्यात प्राथमिक शिक्षक तर आई उज्ज्वला गृहिणी आहे. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाजीराव साळवे, संजय साळवे, निलेश साळवे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण बागुल यांनी केले. माझी नवोदय विद्यालयासाठी निवड झाली तेव्हापासूनच मी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. निश्चित पूर्ण केला होता. एक दिवस माझ्या कुटुंबासाठी आनंदाचा दिवस उगवेल. तो माझ्या प्रयत्नांमुळे, आईवडिलांच्या आशीर्वादाने, गुरुजनांची थाप यामुळे मला यश मिळाले. प्रियंका मोहिते केंद्रीय लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा यशस्वीधारक. मोहिते कुटुंबात सरस्वतीची पावले. प्रियंका केंद्रीय लोकसेवा परीक्षा यशस्वी तर लहान बहीण डॉक्टर निकिता MBBS पूर्ण तर भाऊ रोशन इंजिनियर असल्यामुळे या कुटुंबात सरस्वतीचे पावले पडले आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
गाडीमा फिरई म्हणे. तर बाबांचं ते स्वप्न आज इथे पूर्ण झालंय. त्यामुळे ते जमादार ते IPS हा जो नेक्स्ट दोन पिढ्यांमधला जो कॅरी फॉरवर्ड केला आम्ही सक्सेस, तर ते मला इथे आवर्जून सांगायला आवडेल. आणि इथे खूप म्हणजे माझं बालपणच इथे गेलंय, त्याच्यामुळे मामांते पण मला सांगायचे की तू काय मला सांगते IPS झाले, आम्ही तर तुला शेवडी होती तेव्हापासून पाहतोय. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या गावाने मला माझी ग्रोथ होताना बघितलंय. माझं हे जे यश आहे ते यश नक्कीच माझ्या एकटीचं नाही आहे. मी जसं आधी सांगितलं त्याप्रमाणे मी जेव्हा दिल्लीला गेले असेल इंटरव्ह्यूसाठी किंवा त्यापूर्वी मी मुंबईमध्ये राहिले असेल, मावशीकडे मी राहायला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.